नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आपण या कालावधीमध्ये म्हणजेच एक ते पाच तारखेच्या दरम्यान आपल्याला जी कामं करायची असतात त्याच्यातलं जे काम आपल्याला एफ आर एस ज्याला आपण म्हणतो की फेस कॅप्चर आपल्याला करायचं आहे. आपलं युनियनने देखील कोर्टामध्ये केस टाकलेली आहे. शक्यतो जर आपल्याकडनं निकाल लागायला तर भविष्यामध्ये आपल्याला ते काम करावं लागू नये ही माझी देखील अपेक्षा असेल, परंतु तोपर्यंत मात्र आपल्याला हे काम करावं लागत आहे आणि ते काम करत असताना जी अडचण येत आहे तीच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. तर बरा बऱ्याच जणांना ही एक अडचण येत आहे कॉमन. खूप साऱ्या ताईंचा समज देखील आहे की कामं लावतात, तर ताईंनो मी मुळीच कुठलंही काम लावत नाही. मला काही भगिनींच्या कमेंट आलेल्या असतात, त्यांची विनंती असते की ताई याच्यावरचं काय सोल्युशन आहे. जे सोल्युशन मी काढते, जी मला अडचण येते ते मला सापडतं, त्याचा मी स्क्रीनशॉट काढून ठेवते आणि त्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत उत्तर देण्याचा प्रयत्न करते. एवढंच मी करते, मी कोणालाही काम लावत नाही, कोणाला मी प्रशिक्षण देत नाही, फक्त माझ्या काही भगिनींची मागणी असते म्हणून माझा व्हिडिओ असतो. एवढं मी क्लिअर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, कारण की माझ्या काही ताईंना गरज आहे, ती अडचण येते, मला पण आली, मी सोडवली, तीच तुम्हाला देखील आलेली आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने सोडवू शकता हे मी सांगते, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर येत असते. आता ज्याला आवडलं त्याने लाईक करा, ज्यांना पटत नसेल त्याने नाही लाईक केलं तरी मला त्याचा राग येणार नाही. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा, आपण जे फेस कॅप्चर करत आहोत, फेस कॅप्चर करत असताना आपल्याला चेहरा जुळत नाही अशी अडचण आपण ज्यावेळेस डेली ट्रॅकरमध्ये जातोय आणि डेली ट्रॅकरमध्ये जाऊन काही लाभार्थ्यांचं होते पण काही लाभार्थ्यांचा फेस कॅप्चर होत नाही. आता मी काय केलेलं आहे, मी सगळ्याच लाभार्थ्यांचा एक एक मिनिटाचा व्हिडिओ करून ठेवलेला आहे, कोणाच्याही घरी जायचं नाही. मी आधी पण बोलली, व्हिडिओ करून ठेवलेला आहे, म्हणजे मी मदतनीस ताईच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ केला आणि त्यांच्या मोबाईलमधून मी पाहून फेस कॅप्चर करते. परंतु हे करत असताना पण अडचण येते. काय अडचण येते, तुम्ही प्रत्यक्ष करा किंवा व्हिडिओमधून करा, म्हणजे व्हिडिओ मोबाईलमधल्या व्हिडिओमध्ये बघून फेस कॅप्चर करा किंवा प्रत्यक्ष करा, पण ते करत असताना देखील आपल्याला चेहरा जुळत नाही असं येतं. कुठं येतं, आपण डेली ट्रॅकरमध्ये ज्यावेळेस आपण टी एच आर भरतो, फेस कॅप्चर करतो आणि त्याच्यानंतर आपला टी एच आर भरला जातो, तर त्यावेळेस जेव्हा तुमचा चेहरा जुळत नसेल तेव्हा आपल्याला प्रोफाईलमध्ये जायचंय आणि प्रोफाईलमध्ये जर तुमचं काय म्हणतात त्याला फेस कॅप्चर जर सक्सेस झालं तर तुमचा टी एच आरमध्ये गेला का तुम्हाला आता दाखवतेच, अगदी पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे. तर बघा, एका लाभार्थ्याचं उदाहरण मी घेतलेलं आहे. बघा, हा लाभार्थी आहे. आता याचं मी व्हिडिओवरनं दोन एक दिवस पूर्ण केलं, दुसऱ्या दिवशी पण ट्राय केला, होत नव्हतं. मग शेवटी त्या लाभार्थ्याच्या इथं मध्ये क्लिक केलं म्हणजे इथं आपली प्रोफाईल ओपन होते. बघा इथं आपली प्रोफाईल ओपन होते. इथं प्रोफाईल ओपन झाली की आपल्याला काय करायचं आहे, रिकॅप्चर फेस. म्हणजे कदाचित आपण पहिला घेतलेला आणि आताचा आपला जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये थोडा जरी बदल पडला तरी आपलं फेस कॅप्चर होत नाही. तर मग आपण अशा वेळेस काय करायचं, प्रोफाईलमध्ये जायचं. आता इथे ही आपली प्रोफाईल आहे, ही आता इथं प्रोफाईल आहे, ह्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला जायचं आहे. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर मग तुम्हाला फेस कॅप्चर याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर स्वीकारावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे तुम्हाला माहिती आहे की आपल्याला स्वीकारावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला बघा इथं आधारवरचा फोटो लाभार्थ्याचा इथं आधारावरचा फोटो येऊन जातो. फोटो काढावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग अगदी इथं फटक्यात फोटोवर प्रक्रिया होते, म्हणजे इथं फटक्यात होतं की तुमचा जो फोटो कॅप्चर करायचा आहे, जी ग्रीन टिक आहे ती पण लगेच येते, लगेच होतं. आणि हे झाल्यानंतर मग आपल्याला आपला व्हेरीफाय फोटो करायचा आहे. त्याच्यानंतर चेहरा पता पडताळणी यशस्वी झाली आणि आपल्याला झालेवर क्लिक करायचं आहे. झाल्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला पाच ते दहा मिनिटांनी डेली ट्रॅकरला जायचंय. मी काय सांगितलं, पाच ते दहा मिनिटांनी, लगेच तिथं जाऊ नका. आपल्याला कमीत कमी थोडा पाच मिनिटं, काही लाभार्थ्यांचं लगेच गेलं तर लगेच आपल्याला दिसतं आणि काही लाभार्थ्यांच्यासाठी मात्र पाच ते दहा मिनिटं लागतात. तर त्याच्यासाठी आपल्याला पाच ते दहा मिनिटांनी डेली ट्रॅकरमध्ये यायचं आहे. म्हणजे मला एका लाभार्थ्याचं लगेच झालं, लगेच तिथं दिसायला लागलं, परंतु काही लाभार्थ्यांचं एक दोन लाभार्थ्यांचं मात्र दहा मिनिटं मला वेट करावं लागलं इथं त्याची प्रोसेस व्हायला. मग आपण सहा महिने तर तीन वर्ष अगदी नेहमी टी एच आर भरतो त्या पद्धतीने आपल्याला त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तुम्ही म्हणाल परत फेस कॅप्चर करावं लागेल, मुळीच नाही. तिथं आपण फेस कॅप्चर केला, तिथं जुळला, सक्सेस झाला. इथे आपल्याला टी एच आरमध्ये करायची गरज नाही. ते ऑप्शन आपलं तुम्ही बघाल तर आपल्याला टी एच आरवर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जर ते स्क्रीनवर बघत असाल तर तुम्ही बघू शकता की त्या लाभार्थ्याचं पुढे जा, म्हणजे डायरेक्ट त्याचा ऑप्शन हे ओपन झालेला आहे. आपण ज्या वेळेस ह्या ऑप्शनला इथं टिक करतो तेव्हा इथं ग्रीन होतं, म्हणजे इथं ब्ल्यू होतं, तर ते होत नाही. म्हणजे याचा अर्थ ह्या लाभार्थ्याचं फेस व्हेरिफिकेशन हे झालेलं आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, पण पंचवीस दिवस पंचवीस दिवस टाकून घ्यायचे, इथे चार पॉकेट संख्या टाकून घ्यायची, डायरेक्ट पुढे जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी कुठलाही गोल्ड म्हणजे आपलं इथं आपण केल्याशिवाय इथलं ब्ल्यू होत नाही, परंतु इथे आपल्याला करायची गरज का नाही, कारण की त्या लाभार्थ्याचं आपण प्रोफाईलमध्ये जाऊन जे प्रो फेस कॅप्चर होतं ते करून झालेलं आहे. तिथं पटक्यात पण होतं, इथं होत नाही. तिथं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तिथे जाऊन पण डायरेक्ट डेली ट्रॅकरमध्ये ह्या पद्धतीने देखील टी एच आर भरू शकता. म्हणजे अगदी कमी वेळात काम होतं. तिथं करून घ्यायचं, अगदी दहा बारा लाभार्थ्यांचं आपल्याकडे व्हिडिओ असतात, पटापट करून घ्यायचं आणि नंतर डेली ट्रॅकरला यायचं आणि एक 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 लाभार्थ्याचं ह्या पद्धतीने आपल्याला फक्त दिवस आणि पाकिट संख्या टाकायची, पुढे जावर आपल्याला क्लिक करायचं आहे. डायरेक्ट पुढे जावर क्लिक करायचं आहे. पुढे जावर क्लिक केलं का डायरेक्ट तुमचं ह्या पद्धतीनं हे होतं, म्हणजे त्या लाभार्थ्याचा टी एच आर भरला जातो. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघू शकता त्याच लाभार्थ्याचा आहे सोनू भूषण पाटील. तर बघा अशा पद्धतीने पंचवीस दिवसासाठी त्या लाभार्थ्याचा टी एच आर हा भरला गेलेला आहे. इथे देखील यशस्वीरित्या झालेला आहे. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकरमध्ये म्हणजे आपल्याला आपला वेळ वाचवता येईल, आपलं हे पण वाचवता येईल आणि नेटवर्कच्या ठिकाणी देखील आपण हे काम करू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला याच्यासाठी आपल्या मदतनीस ताईचा मोबाईल याची मात्र आपल्याला मदत घ्यावी लागेल, कारण की आमच्याकडे देखील आता सगळ्यांकडे जवळजवळ ऑनलाईन मोबाईल असतो, तर त्यांच्या मोबाईल एका मिनिटाची व्हिडिओ करायची, एका मिनिटाची व्यवस्थित व्हिडिओ करायची. असा आपल्याकडे जेवढे लाभार्थी असतील तेवढे, जर तुमच्याकडे साठ लाभार्थी राहिले तर साठ मिनिटाचा साठ मिनटं त्या स्टोअर करून ठेवायला काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त एकाच मिनिटाचा व्हिडिओ करायचा, तो पण अगदी प्रॉपर व्यवस्थित उभं करायचा लाभार्थ्याला आणि एक वेळेस डोळे उघडझाप करायला लावायचे आणि सरळ मान ठेवायची, त्याचं लगेच प्रो व्हेरिफिकेशन होतं. आणि प्रोफाईलमध्ये जाऊन जर तुम्ही या पद्धतीने जर केलं तर अगदी सोप्या पद्धतीने होतं. तर हेच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.